नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर बघा जिल्हा परिषद भरती संदर्भात महत्त्वाचं परिपत्रक जे आहे प्रसिद्ध झालेलं आहे. तर बघा तुमच्या ज्या परीक्षा झालेल्या आहेत 24-25 वर्गातील परीक्षा झालेल्या आहेत, तर त्यांचा निकालासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट त्यांनी या परिपत्रकामध्ये सांगितलेली आहे. तर बघा हे कोणाला पाठवलेलं आहे, तर बघा असोसिएट जे हेड आहेत त्यांना पाठवलेलं आहे. तर कोणी पाठवलं आहे ते बघा खाली इथं त्यांची सही आहे. उपसचिव आहेत जिल्हा परिषद आस्थापना महाराष्ट्र शासन यांनी असोसिएट जे हेड आहेत यांना पाठवलेलं आहे. तर यामध्ये काय दिलेलं आहे नेमकं ते आपण पाहणार आहोत. याचे निकाल जे आहेत ते लवकरच लागण्याची शक्यता आहे मित्रांनो, आज किंवा उद्या असे याचे निकाल जे आहेत ते कधी पण प्रसिद्ध होऊ शकतात. झेडपीमधील जे आपले 24 वर्गातील जे पद आहे तर त्यांचा निकाल लागणार आहे. त्यापैकी एक बघा पशुधन पर्यवेक्षक हे पद आहे, तर या पदाचा वगळून जे 24 वर्गातील परीक्षा झालेल्या आहेत तर त्यांचा निकाल लागणार आहे. तर त्याबद्दलच ही महत्त्वाची अपडेट आपल्याला त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. तर बघा इथं तुम्ही पाहू शकता खाली प्रत माहितीसाठी व आवश्यक कार्यवाहीसाठी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व. तर बघा सर्वांसाठी सर्वच्या सर्व झेडपीच्या जितक्या जितक्या परीक्षा झाल्या असतील त्या सर्व जिल्हा परिषदांसाठी ही अपडेट त्यांनी दिलेली आहे की जो 24 वर्गातील पदांचा निकाल आहे तो लवकरात लवकरात तुम्ही जाहीर करावा अशी ही अपडेट आहे. तर बघा सविस्तर आपण माहिती जी आहे ती पाहून घेऊया. तर इथं तुम्ही पाहू शकता त्यांनी ऑफिशियल वेबसाईटवरती हे प्रसिद्धीपत्रक परिपत्रक जे आहे प्रसिद्ध केलेलं आहे. तर महोदय, जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती 2023च्या अनुषंगाने 30 संवर्गाच्या परीक्षा घेण्याचे नियोजित होते. तर बघा 30 संवर्गाच्या ज्या परीक्षा होत्या त्या नियोजित होते. अजून पण जे आहे तर 4 पेपर जे आहेत ते झालेले नाही. ग्रामसेवक असेल, त्यानंतरच आरोग्यसेवक 40% 50% हे 2 पद आहेत, त्याचबरोबर अंगणवाडी पर्यवेक्षिका हे पद जे आहेत अजून परीक्षा झालेल्या नाही आहेत. याची पण अपडेट लवकरच प्रसिद्ध होईल मित्रांनो. नक्कीच याचे पण पेपर जे आहेत तुमचे होऊ शकतात लवकरच, परीक्षा याच्या तुमच्या कंडक्ट जे आहेत केल्या जाऊ शकतात. याचे निकाल लागल्याच्या नंतर लगेचच तुमची प्रोसेस जी आहे ती सुरू होऊ शकते. म्हणजे बघा आता आपलं कंटा बघा मित्रांनो, लवकरच तुमचे ग्रामसेवकचे पेपर पण होऊ शकतात. जशी पुढील अपडेट येईल मित्रांनो तशी तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती किंवा टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला दिली जाईल. त्यामुळे आपलं टेलिग्राम चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा. खाली लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच दिलेली आहे आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून तुम्हाला ठेवायची आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता बघा 30 संवर्गाच्या परीक्षा घेण्याचं नियोजित होतं. त्यानुसार 26/12/2023 अखेर एकूण 25 संवर्गाच्या परीक्षा संपन्न झालेल्या आहेत. तर बघा लास्ट पेपर 26/12/2023 तारखेला झालेला आहे. तर बघा 26 तारखेला जो पेपर झालेला आहे 26/12/2023 या तारखेला आरोग्य पर्यवेक्षक यांचा पेपर जो आहे तो झालेला आहे कदाचित. तर बघा 25 संवर्गाच्या परीक्षा संपन्न झाल्या आहेत. कधी? तर 26/12 तारखेलाच प्रसिद्ध कंप्लीट झालेले आहेत. त्यानुसारच बघा परीक्षा झालेल्या एकूण 25 संवर्गापैकी पशुधन पर्यवेक्षक, तर बघा इथं महत्त्वाची माहिती आहे. तर बघा 25 परीक्षा झालेल्या आहेत, त्यापैकी एक पद असं आहे पशुधन पर्यवेक्षक हा संवर्ग मान्य सर्वोच्च न्यायालयाने निर्देशित केलेल्या संवर्गात येत असल्याने हा संवर्ग वगळून, तर कशामुळे? तर बघा सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशित केलेल्या संवर्गात येत असल्यामुळं हे जे पदाचं आहे पशुधन पर्यवेक्षक याचा संवर्ग वगळून इतर 24 संवर्गाचा निकाल तयार करून घोषित करण्याची कार्यवाही आपण संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधून तत्काळ सुरू करावी अशी माहिती असोसिएट हेड यांना देण्यात आलेली आहे. जे आहे कोणी दिलेली आहे तर खाली तुम्ही तर सही पण पाहू शकता आणि सर्वच्या सर्व जिल्हा परिषदांसाठी ही माहिती लागू असणार आहे. म्हणजे लवकरात लवकर जी पुढील प्रक्रिया असेल जिल्हा परिषदेची तात्काळ सुरू करावी अशी जी आहे माहिती त्यांनी सांगितलेली आहे, दिलेली आहे परिपत्रकाद्वारे. तर बघा लवकरच या 24 वर्गाचा निकाल लागेल. निकाल लागल्याच्या नंतर लगेचच तुम्हाला अपडेट जी आहे आपल्या चॅनलवर दिली जाईल. आणि नेक्स्ट जी अपडेट असेल तुमच्या परीक्षेसाठी कंटात्री ग्रामसेवकसाठी अंगणवाडी पर्यवेक्षिकेची त्यांची परीक्षा असेल तेव्हा नक्की अपडेट आल्याच्या नंतर माहिती तुम्हाला दिली जाईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि सर्वांनी एकदा व्हिडिओला लाईक करून घ्या आणि टेलिग्रामला पण जॉईन व्हा. धन्यवाद.